नमस्कार, Ruchira Delicious Foodमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरपासून खमंग व खुसखुशीत असा पदार्थ करणार आहोत. नेहमीच आपण प्रत्येक पदार्थामध्ये चव वाढण्यासाठी कोथिंबीर घालतो. कोथिंबीर ही अतिशय पौष्टिक आहे. कोथिंबीरीमध्ये vitamin A, C, fibre, phosphorus असे पौष्टिक घटक आहेत. कोथिंबीर जर आपण खाल्ली तर आपले पचन कार्य सुधारते, भूक लागण्यास मदत होते. तसेच जर वजन कमी करायचे असेल तर वजन कमी करण्यासाठी देखील कोथिंबीरीचा उपयोग होतो. थायरॉईड ग्रंथी कंट्रोलमध्ये राहण्यास मदत करतात. शुगर, कोलेस्ट्रॉल, बीपी यांचे नियंत्रण करण्याचे कार्य देखील कोथिंबीरीमुळे केले जाते. असे अनेक गुणांनी युक्त अशी ही कोथिंबीर आहे. तर अशा पौष्टिक कोथिंबीरपासून आपण खमंग खुसखुशीत पदार्थ तयार करूया. प्रथम वाटण तयार करून घेऊ. 10-12 लसूण पाकळ्या, अतिशय तिखट अशा 6 मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. एक छोटी जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. जर वाटीने मोजलं तर 2 वाटी ही कोथिंबीर मी घेतलेली आहे. बाउलमध्ये कोथिंबीर घेऊया. ते आपण तयार केलेलं वाटण आहे, ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. 1 चमचा सेंदो मीठ, साधं मीठ घातलं तरी चालेल. 2 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा साजूक तूप, 1 कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे तो देखील घालून घेऊया. छोटा 1 चमचा हळद, थोडासा हिंग. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. जर आपल्याला लाल तिखट घालायचं असेल तरी चालेल. यात आता 1 वाटी बाजरीचं पीठ घालून घेत आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ. पदार्थ एकदम खुसखुशीत होतो. अर्धी वाटी बेसन, पाव वाटी गव्हाचे पीठ. पीठ घातल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. सैलसर असं पीठ आपल्याला मळायचं आहे, त्यासाठी लागेल तसंच पाणी घालायचं आहे. असं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ मळल्या मळल्या लगेच पदार्थ तयार करायचा आहे, कारण यामध्ये आपण ज्वारी आणि बाजरीचं पीठ जास्त घेतलेलं आहे. भिजत ठेवायची गरज नाही आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, सुती कापड घेतलं आहे. हे कापड पाण्यामध्ये घालून आपण ओलं करून घेऊया. तयार केलेल्या पिठामधून थोडंसं पीठ घ्यायचं आहे. हाताला पाणी लावून त्या कपड्यावर आपल्याला पातळ थालपीठ थापून घ्यायचं आहे. हात असा पाण्यात बुडवायचा, परत थालपीठ थापून घ्यायचं. पातळ थालपीठ खायला देखील चांगले लागतात. मध्ये कडेला असे होल करून घ्यायचे.
थालपीठ भाजण्यासाठी गॅसवर तवा ठेवला, त्यावर थोडंसं तूप घालून घेऊ. तेल घातलं तरी चालेल. तयार केलेलं थालपीठ तव्यावर आपल्याला असं पसरून घ्यायचं. पाण्याचा हात लावून कापड काढायचं आहे, त्यामुळे अलगद कापड हे थालपीठापासून निघतं. 1 मिनिट यावर झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे वरची बाजू देखील चांगली भाजली जाते. 1 मिनिट झालेला आहे. झाकण काढून जे होल आहे त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. कडेला देखील तूप सोडून घ्या. तुपामुळे थालपीठाला चव चांगली येते, त्यासाठी तूप सोडून घ्या. दुसरी बाजू देखील आपल्याला भाजून घ्यायची, पलटून घेऊया. मीडियम हाय फ्लेमवर आपल्याला ही दुसरी बाजू चांगली खरपूस भाजून घ्यायची. दुसरी बाजू देखील चांगली भाजून झालेली आहे, काढून घेऊया. पहिले थालपीठ आपल्याला भाजण्यासाठी 2 ते 2.5 मिनिट लागलेले आहे. याप्रमाणे सर्व पिठाचे थालपीठ करून घेऊया. तवा एकदम कडकडीत गरम असल्यामुळे नंतरचे थालपीठ हे पहिल्यापेक्षा लवकर होतात. खमंग खुसखुशीत कोथिंबीर थालपीठ खाण्यासाठी तयार झालेले आहे. हे थालपीठ तुम्ही शेंगाच्या चटणीबरोबर, जवसाच्या चटणीबरोबर किंवा कारळाच्या चटणीबरोबर, कोणत्याही कडधान्याच्या उसळीबरोबर, काहीच नसेल तर दह्यासोबत देखील खाऊ शकता. बहुगुणी हेल्दी थालपीठ ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया अशाच हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.